नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव UPDESH आहे आणि आज आम्ही आज रविवार आहे. रविवारचा बेत काय आमचा ते दाखवतो तुम्हाला. इकडे बघा, इथे पापलेट आणला आहे. पापलेट आहे एक पापलेट भरीत म्हणजे फ्राय फ्राय करणार आहोत, तवा फ्राय, आणि त्याला स्टफिंग करणार आहोत कोलंबीने. कोलंबी बारीक करून घ्यायचं आहे, कोलंबीचा खिमा करायचा आहे. तर इकडे या पापलेटला मस्त बघा चिरा मारलेले आहेत, दोन्ही साईडने चिरा मारून घेतले आणि इकडे त्याच्यामध्ये स्टफिंग करायला पण आम्ही स्वच्छ धुवून घेतलं आणि कट मारलेले उभी. त्याचबरोबर आपल्याकडे आज आहे कालवं. कालवं पण आम्ही कांदा टोमॅटोमध्ये फ्राय करणार आहोत, सुके करणार आहोत. तर आजचा बेत काय असणार आहे तर कालवं सुके आणि पापलेट भरीत, भरीत स्टफिंगसाठी कोलंबी असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज दोन रेसिपी बघायला मिळणार आहेत. एक म्हणजे पापलेटचं भरीत, भरलेला पापलेट आणि कालवं सुकं. आज आपल्याबरोबर इकडे रेसिपी बनवायला प्रिया पण आहे, तर प्रिया सगळे हे सगळं बनवून दाखवणार आहे. तर इकडे सुरुवात करूया आपण रेसिपी. इथे आपण ना मच्छी स्वच्छ धुवून घेतले दोन्ही पण. इथे कालवे पण मस्त स्वच्छ धुतलेत पाण्याने दोन तीन वेळा, तर जेणेकरून त्यातली जी कच असते ना ती निघून गेलेली आहे. आणि इथे पापलेट पण आपण आहे ना मस्त स्वच्छ धुतलं आहे, चीर मारून घेतलं आहे, कोलंबी साफ करून घेतले. पण कोलंबीला आहे ना बारीक करायचे आहे. तर सगळ्यात आधी आपण कोलंबी घेऊया बारीक करून आणि त्याच्या आधी कालवे आपण उकडून घेतोय, कारण आपण सुके करणार आहोत. तर पहिले उकडायला कालवे टाकूया. पेटवला आहे आणि इथे सांगितल्याप्रमाणे पहिले कालवे उकडून घेतोय. कालवे उकडतोय तोपर्यंत इथे बघा ही जी मोठी कोलंबी आहे ना तिला आपण बारीक करून घेणार आहोत ज स्टफिंगसाठी. तर आता आहे ना कोलंबी आपण इकडे बघा कोलंबी बारीक करून घेऊया. याचा खिमा करायचा आहे, म्हणजे तुम्हाला जेवढी बारीक करता येईल ना तेवढी बारीक करायची आहे. तर हे बघा मस्त असं बारीक केलं ना की त्याच्यात भरल्यावरती एकदम परतायला मस्त सोपं जातं आहे ते. हे पटापट मी बारीक करून घेतो आहे आणि पुढची रेसिपी दाखवतो तुम्हाला. इथे आपण आहे ना कोलंबी बारीक करून घेतले आणि याच्यासाठी लागणारे सगळं साहित्य आहे ना ते सांगतो. कांदा कापून घेतले, दोन कांदे कापलेत, दोन तीन मिरच्या कापल्यात, हिरव्या मिरच्या, एक टोमॅटो आहे. त्याच्यानंतर इथे कोथिंबीर घेतली आहे. इथे आपला काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, तिखट मसाला आहे, त्याच्यानंतर इथे हळद आहे, गरम मसाला आणि रवा आणि बेसन मिक्स करून घेतले आहे पापलेट आहे ना फ्राय करण्यासाठी. आणि इकडे आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. हे जे एवढं साहित्य आहे ना, कांदा टोमॅटो आणि हे सगळं आम्ही स्टफिंगसाठी पण वापरणार आहोत. तर सगळ्यात आधी स्टफिंग तयार करून घेऊया. इथे आपण तवा घेतला आहे आणि तव्यावरती एक दोन चम्मच तेल घेणार आहोत. तवा आपला तापला आहे चांगला आणि त्याच्यानंतर आपण जो कांदा कापला होता ना तो कांदा घेतोय आपण. जवळपास एक कांदा घेतला आहे, आपण दोन कांदे कापले होते, त्यातला एक कांदा स्टफिंगसाठी म्हणजे कोलंबी परतून घेण्यासाठी वापरणार आहोत. कांद्याला बघा भाजून घ्यायचं आहे आणि त्याच्यातच आपण आलं लसूणची पेस्ट घेतली आहे, ती पण परतायची आहे त्याच्यात. कांदा आलं लसूण पेस्ट परतून घेतल्यानंतर त्याच्यात टोमॅटो टाकायचा आहे. अर्धा टोमॅटो आम्ही कापून घेतला आहे, एक कापला होता त्यातला अर्धा आम्ही या मसाल्यासाठी वापरतो आहे. बऱ्यापैकी कलर चेंज झाला आहे कांद्याचा. आणि त्याच्यामध्ये आता आपण काश्मीरी लाल मिरची पावडर एक चम्मच, एक चम्मच आपला तिखट घरगुती मसाला, त्याच्यानंतर थोडीशी हळद घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आणखीन अर्धा चम्मच गरम मसाला टाकला आहे. आणि आपण मगाशी मीठ सांगायचं राहिलं होतं, तर मीठ चवीनुसार घ्यायचंच आहे, तर मीठ टाकलं आहे. कारण आपली जी खिमा झाला आहे ना कोलंबीचा, तो बघा एवढाच आहे, म्हणजे हे जवळजवळ दहा कोलंबे आहेत, एक बोटाच्या साईजच्या दहा कोलंबे, दहा ते अकरा कोलंबे आहेत. तर त्याच्यासाठी हे मिश्रण तयार करतो आपण. सगळे मसाले मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण कोलंबीचा जो खिमा केला होता, बारीक करून घेतली होती, ती ॲड करून घेतो आणि ते कांदा टोमॅटोमध्ये परफेक्ट एकदम म्हणजे पूर्ण शिजवायचीच आहे. जवळजवळ नव्वद टक्के शंभर टक्के म्हणलं तर पूर्ण शिजवूनच घ्यायचे. पापलेटमध्ये जेव्हा आपण स्टफ करू ना तेव्हा त्याला जास्त वेळ नाही लागणार शिजायला, आणि ते आतमध्ये असल्यामुळे जास्त शिजणार नाही. त्यामुळे आधी आपण हे मसाला मसाल्यामध्ये टाकून कोलंबी पण फ्राय करून घेतो आहे. हे बघा कलर पण एक नंबर आला आहे मस्तपैकी. कोलंबीचा खिमाचा एक एक दिवशी व्हिडिओ बनवायला पाहिजे ना आपण. चिकन खिम्याचा आम्ही व्हिडिओ बनवला बनवला नव्हता, शॉर्ट रेसिपीमध्ये बनवला. तर म्हणजे इथे आहे ना आपला खिमा तयार होतोय. कोलंबीचा खिमा स्टफिंगसाठी जो आपण वापरणार आहोत तो तयार होतोय. आणि इथे आपण पापलेट घेतलाय, त्याला आपण मॅरिनेशन करायचं म्हणजे मसाले वगैरे लावून घेऊया. त्यासाठी पहिल्यांदा आधी लिंबू घेतलाय, अर्धा लिंबू घेतलाय, तो मस्त पिळून घेऊया त्याच्यावरती. दोन्ही साईडने आतमध्ये पण आपण जे चीर मारले ना त्याच्यात पण लिंबू टाकून घेऊया, जेणेकरून आंबटपणा येईल. तर इथे अर्धा लिंबू आपण पिळून घेतलाय छानपैकी. तर त्याच्यानंतर इथे एक चम्मच, एक दीड चम्मच आलं लसूण पेस्ट घ्यायची आहे, हे बघा. त्याच्यानंतर इथे आपले मसाले आहेत जे मगाशी घरगुती मसाले आहेत. ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे कलरसाठी. त्याच्यानंतर तिखट मसाला आहे, एक चम्मच घेणार आहोत, जास्त तिखट नाही करणार आहोत. आणि इथे थोडंसं गरम मसाला आहे, तो अगदी नावापुरता घ्यायचा आहे, चवीपुरता म्हटलं तरी काय हरकत नाही. आणि त्याच्यानंतर इथे आपण हे बघा एक अर्धापेक्षा कमी हळद घेणार आहोत, हळद पावडर. आणि चवीनुसार जो आपण घेतो आहे तो मीठ आहे, तर मीठ टाकून घेऊया.
तर हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि त्याच्या म्हणजे जे पापलेट आपण घेतलं आहे त्याच्या दोन्ही साईडने व्यवस्थित त्याला मॉलिश करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या बाजूने लागेल ते. सध्या आधी आपण आहे ना मसाला मिक्स करून घेऊया. इकडे बघा, आम्ही पर वगैरे कापले नाही, तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कापून घेऊ शकता. इकडे पण आम्ही छोट्या छोट्या रेषा मारल्यात. बघा, पूर्ण जो आपलं पापलेट आहे ना त्याला पूर्ण आतून बाहेरून व्यवस्थित मॅरिनेशनसाठी तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एक पंधरा वीस मिनटं याला मॅरिनेशनसाठी ठेवू शकता. आमच्याकडे पण अजून वेळ आहे, तर आम्ही एक दहा मिनटं तरी याला मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत. इकडे बघा, आतमध्ये कट मारले ना तर याला पण कट आहे ना, तुम्ही इकडून न मारता इथून वरतून मारा भरलेला, जेणे मग आतमध्ये जे आपण स्टफिंगसाठी मटेरियल वापरणार आहोत ना ते व्यवस्थित बसते. हे बघा, आतल्या साईडने पण बघा आपण एकदम दोन्ही साईडने व्यवस्थित मसाला लावून घेतला आहे. आणि ह्याला आता एक दहा मिनटं ठेवून देऊया मसाला मुरायला. तोपर्यंत आपला इथे खिमा तयार झालेला आहे. मॅरिनेशनला दहा मिनटं ठेवलं होतं. त्याच्यानंतर आपण जो कोलंबीचा खिमा बनवला होता तो इथे तयार आहे. त्याच्यात कोलंबी घे आपलं कोथिंबीर घेतली आहे थोडीशी, आणि इथे आपलं फ्राय करण्यासाठी बेसन आणि रवा मिक्स करून घेतला आहे. तर आता प्रिया आहे ना आपल्याला इथे फ्राय करून फ्राय करण्यासाठी पहिले स्टेप दाखवणार आहे कसं स्टफ करायचं आहे ते. तर याला मस्तपैकी आपण आहे ना कट मारले होते आणि त्याच्यात आता हे पूर्ण एकदम आतमध्ये पूर्ण भरायचं आहे. हे बघा, पूर्ण भरून घ्यायचं जेणेकरून ते कोलंबी आतपर्यंत राहील. आम्ही दहा ते अकरा एक मीडियम साईजच्या कोलंबी घेतल्या होत्या. तुम्हाला जर तुम्ही पापलेट मोठ्या साईजचा आणला ना तर त्याला जास्त कोलंबी वापरू शकता. आम्ही एकच घे पापलेट फ्राय करतोय कारण आमच्याकडे कालवा पण आहे. तर इकडे मस्त भरून घेतलं आहे. हे बघा, सेम प्रोसेस तुम्ही ग्रीनमध्ये पण करू शकता, कोथिंबीरची पेस्ट वगैरे बनवून. आम्ही रेडमध्ये बनवतो आहे. ते आपण सगळं स्टफिंग भरून घेतलं आहे, स्टफ केलं आहे पापलेट पूर्ण. आणि बघा असा झाला आहे, डबल साईज झाली आहे त्याची. पॅन घेतला आणि त्या पॅनमध्ये आपण फ्रायसाठी तेल टाकून घेतो आहे. एक दीड चम्मच, दीड दोन चम्मच असा अंदाजाने तेल घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं हा जो आपण स्टफ करून ठेवला आहे पापलेट त्याला रव्यामध्ये फ्राय क डीप करून घ्यायचं आहे. रवा सगळं लावायचं आहे चारी बाजूने. रवा आणि बेसन घेतला आम्ही थोडंसं. तुम्ही पाहिजे तर तांदळाचं पीठ पण कुरकुरीत होण्यासाठी वापरू शकता. रव्याची कोटिंग केली आहे चारी बाजून आणि आता त्याला आपण पॅनवरती ठेवूया. तवा तापला आमचा, अख्खा पापलेट एक तव्यावरती माव मावलेला आहे. साईज बघा केवढी आहे, अंदाज येईल. आमचा पॅन जवळपास भरला आहे एका पापलेटनेच.
तर ह्याला स्लो गॅसवरती आता फ्राय होऊन देऊया. या बाजूला पापलेट फ्राय होतोय आपण स्लो गॅसवरती आणि इकडे आपण आपली दुसरी रेसिपी म्हणजे कालवं कांदा टोमॅटो फ्राय करणार आहोत, ती इकडे चालू करतोय. तर इथे कालव्यासाठी मगाशी आम्ही साहित्य दाखवलं ते दोन्ही याचे होते. तर हे बघा इथे एक कांदा एक कांदा आहे मोठा साईजचा, तो कांदा आहे, मिरची आहे एक मिरची घेतली आहे, कोथिंबीर, टोमॅटो आणि एक वाटी कालवे आहेत आमच्याकडे. आणि इथे मगाशी दाखवलेले सगळे मसाले आहेत, काश्मीरी लाल मिरची पावडर, तिखट मसाला, गरम मसाला, हळद आणि आलं लसूणची पेस्ट आहे. तर इथे आपण एक छोटा टोप ठेवला आहे, तर आपण गॅस पेटवला आणि याच्यामध्ये आपण बनवणार आहोत. छोटा टोप आपला तापलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण दोन चम्मच तेल घेतला आहे. त्यानंतर आपण जो कांदा कापला होता ना तो कांदा घेतोय. कांदा तेलात परतून घ्यायचा. कांदा आणि मिरची थोडीशी परतून घेतली ना की याच्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट घेतली होती एक चम्मच, ती पण परतून घ्यायची आहे तेलामध्ये आणि सोबतच कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर आपण टाकणार होतो अजून, पण कांद्यामध्ये थोडीशी परतून घ्यायची. कांद्याने कलर बदलला आहे, ब्राऊन थोडंसं झाला आहे. त्याच्यानंतर आपण एक अर्धा टोमॅटो आहे तो टाकून घेऊया आणि तो पण याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो एकजीव झाल्यानंतर आपण मसाले टाकून घेतो. पहिला आपण अर्धा चम्मच हळद घेतला आहे, एक चम्मच आपण तिखट मसाला घेतला आहे, त्याच्यानंतर एक चम्मच आपण काश्मीरी लाल मिरची पावडर आणि अर्धा चम्मच गरम मसाला घेतला आहे आणि हे सगळं परतून घेऊया. आणि आता सगळे परतून एकजीव करून घेतल्यानंतर आपण जे कालवे होते ते उकडून घेतले होते ते याच्यात मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित कालवे आपण शिजवून घेतले, शिजवून म्हणजे उकडून घेतले, त्यामुळे याला जास्त वेळ लागणार नाही. मीठ टाकून घेतो आपण, चवीनुसार मीठ टाकायचं. पापलेट आहे ना एक बाजूने आपला बऱ्यापैकी शिजलं आहे, पूर्ण नाही म्हणता येणार पण बऱ्यापैकी शिजलं आहे आणि आता त्याला पलटून घेऊया. हे बघा मस्तपैकी कडक झालेला आहे. इकडे बघा एक साईडने रवा पण मस्त चिकटला आहे त्याला आणि आता दुसरी साईड आपण घेतली आहे त्याला फ्राय करण्यासाठी. तर फायनली इकडे आपला जो डिश ताट रेडी झालेली आहे आणि इकडे बघा हा पूर्ण स्टफ केलेला पापलेट आहे. इथे इथे घेतले कालवा आहे, कालवा कांदा टोमॅटोमध्ये सुके परतून घेतलेले आहेत, फ्राय केलेले आणि इथे आपण दोन चपाती घेतल्या, इथे कांदा आणि लिंबू. तर पापलेट बघाल ना मस्तपैकी कलर आला आहे, एक नंबर कलर दिसतोय तुम्हाला पण, कर एकदम कुरकुरीत झाला आहे, म्हणजे बऱ्यापैकी त्याला फ्राय केलेली आहे. त्याच्यानंतर इथे कालवे पण छान दिसत आहेत, एक नंबर त्यांना पण कलर आला आहे. तर आता वेळ आहे ते खाऊन टेस्ट सांगायची.
तर आत्ता इथे बघा हे पूर्ण पापलेट आहे ना स्टफ झालं इकडे बघा. तर स्टफिंगसाठी जे आपण म्हणजे साहित्य वापरलं होतं ना ते पण मस्त आधी आधीच शिजलं होतं आणि त्यात आणखीन थोडेसे गरम गरम वाफा बघा कसे शिजत आहेत. पापलेट पूर्ण शिजलं, इथे कालवे आहेत. तर आधी आहे ना एक चपातीचा तुकडा घेतो आणि स्टफिंगची टेस्ट करून सांगतो. इकडे बघा, हे बघा दिसतंय, हे खाऊन बघूया. चिकन खिमापेक्षा भारी टेस्ट आहे ना कोलंबीच्या स्टफिंगला आलेली. लिंबू नाही पिळला, विदाऊट लिंबू टेस्ट केलं, एक नंबर लागला आहे. आणि त्याच्यानंतर आता पहिला आहे ना आधी लिंबू पिळून घेऊया. पापलेटची टेस्ट करून सांगतो. हे हे वरचं आहे स्टफ केलेलं आहे, कुरकुरीत झालं आहे बघा, एक नंबर. मसाले प्रॉपर मुरले, मॅरिनेशनसाठी ठेवलं होतं ना त्याने आणखीन चव वाढले आणि क्रंची क्रंची जो फ्लेवर हे आलं ना ते क्रंचीनेस त्याला एक नंबर भारी वाटतं खात्यावर, कुरकुरीत एकदम एक नंबर. आणि आता इथे दुसरी बाईट आहे, त्याला आधी कालव्यामध्ये लिंबू पिळून घेतो. हे बघा, हे कालवा आहे आणि इथे गावी जे शिंपल्यांची टेस्ट असते ना सेम तशीच एक नंबर लागते. हे पण छान झालं. तर फायनली आपले कालवे पण एक नंबर झालेत आणि पापलेट फ्राय जो केला आहे स्टफिंगवाला त्याची तर चव भन्नाट आहे. तर दोन्ही डिश आपल्या अप्रतिम झालेल्या आहेत. आणि आता या सगळ्यावरती ताव मारतोय आम्ही दोघेजण. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा विसरू नका. तोपर्यंत टाटा.